आज मी एकदम आंबट तिखट असं बांगड्याचं तिखलं करते. आमच्याकडे ना कोकणात कोणत्याही खानावळीत गेलं ना की जर माशाचं जेवण मागितलं तर बांगड्याचं तिखलं हमखास दिलं जातं
आणि एकदम आंबट तिखट असतं ते आणि त्यामुळे जेवणाची चव दुप्पट वाढते. आज मी गेलेले बाजारात तर मला तिथे एकदम ताजे ताजे बांगडे मिळालेत, एकदम फ्रेश आहेत हे. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता हिरव्या गार पाठीचे आहेत. तर बघता क्षणी मला तिखल्याची आठवण झाली.
तर त्याच्यासाठी इथे मी 5 बांगड्या घेतलेल्या आहेत. हे आता मी साफ करून घेणार आहे. पहिल्यांदा मी इथे स्वच्छ धुवून घेतले आणि हे जे त्याच्यावर जी खवळं असतात ना ती काढून टाकायची पहिल्यांदा आणि बाजूचे जे कल्ले वगैरे असतात ते पण काढून टाकायचे आणि अशा पद्धतीने हा बांगडा साफ करून घ्यायचा. आणि आज गंमत म्हणजे मला आज त्याच्यात गाबोळी मिळाली. ही गाबोळी मस्तपैकी हळद मीठ तिखट लावून फ्राय करून खायची, छान लागते एकदम. इथे मी सगळ्या बांगड्यांचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अख्खा बांगडा जरी ठेवला तिखल्यासाठी तरी चालू शकतो. आणि हे मासे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याला मी मीठ लावून घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद पण लावून घ्यायची. हळद आणि मीठ लावलं ना की बांगडा किंवा कुठचेही मासे असू देत ते खराब होत नाहीत पटकन. स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याला मीठ आणि हळद लावून ठेवायची. आता मी तिखल्याचं वाटण बनवते, त्याच्यासाठी इथे 1 वाटी भरून खोबरं घेतलेलं आहे कातलेलं आणि ह्या काश्मीरी मिरच्या मी 4 घेतलेल्या आहेत. ह्याच्यामुळे रंग छान येतो आपल्या तिखल्याला. आणि आज थोडं वेगळ्या प्रकारे तिखलं बनवते, म्हणजे मी कैरी घालणार आहे तिखल्यामध्ये. खूप छान फ्लेवर येतो कैरीचा तिखल्याला. जर तुमच्याकडे कैरी नसेल तर चिंच वापरायची किंवा तुम्ही सोलं म्हणजे कोकम घालू शकता किंवा आगळ पण वापरू शकता. इथे मी अर्धी कैरी घातलेली आहे आणि त्याच्या आंबटपणानुसार ठरवायची कैरी किती घालायची ती. मिरची पावडर घालायची आहे, ही मी थोडी घालते, तुम्हाला तिखट ज्या प्रमाणामध्ये हवं ना त्या प्रमाणामध्ये मिरची पावडर घालून घ्यायची. त्यानंतर हळद घालायची आहे, 1 चमचा भरून धणे घ्यायचे आहेत, 8 मिरी घातलेली आहे तिथे आणि इथे अर्धा कांदा घेतलेला आहे मी चिरून, छोटा कांदा घेतलाय तो अर्धा आहे. त्याच्यानंतर 2 पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या आहेत, छोट्या पाकळ्या आहेत ह्या. आणि जेवढी लसूण घेतली आहे तेवढंच आलं घेतलेलं आहे. आणि हे आपल्याला सगळं एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे, मस्त असं बारीक एकदम वाटण झालं पाहिजे. आता इथे मी 6 ते 7 पाकळ्या लसूण घेतलेली आहे सोलून आणि ही आपल्याला चेचून घ्यायची आहे. ही अशा पद्धतीने चेचूनच घालायची लसूण, म्हणजे फ्लेवर छान येतो.
इथे मी 6 ते 7 तिरफळं घेतलेली आहेत. ही थोडी चेचली ना की ह्याचा वास छान येतो. अशा पद्धतीने चेचून घ्यायची थोडीशी. आता एक कढई घेतलेली आहे. थोडं जाड बुडाचं भांडं घ्यायचं म्हणजे तिखलं छान होतं आतमध्ये. इथे कढईमध्ये मी एक चमचाभर तेल घातलेलं आहे आणि वर चेचलेली लसूण घातलेली आहे. तेल छान गरम झालं ना की मगच त्याच्यावर लसूण घालायची. वर चेचलेली तिरफळं घातलेली आहे तिथे मी. दोन्ही थोडं परतून घ्यायचं आणि त्याच्यावर मी हे वाटण ओततेय. आपल्याला हे पातळ करायचं नाही आहे, त्यामुळे पाणी जास्त घालायचं नाही. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता जास्त पातळ पण झालेलं नाही आहे आणि एकदम जाडसर पण नाही आहे. तरी मी इथे ग्लासभर पाणी घातलं आहे वाटणाबरोबर. आता मी इथे मीठ घालून घेते. तिकल्याला जेवढं मीठ लागणार आहे ना तेवढं सगळं एकदमच मी घालून घेतलं आहे इथे. आणि त्याच्यामध्ये आपण जे तुकडे करून हळद मीठ लावलेले बांगडे जे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. जास्त ढवळत राहायचं नाही, वरच्यावर ढवळायचं आहे, नाहीतर कुस्करू शकतात ते बांगडे. आणि अशा पद्धतीने एक उकळी यायला द्यायची आहे. मध्ये मध्ये थोडंसं डाऊल मारत राहायचं. छानपैकी असं उकळलं ना की बांगडे पटकन शिजतात. ते झाकून वगैरे ठेवायची गरज नाही. वर झाकण ठेवायचं नाही तिकलं बनवताना. तिकल्याचा जो वास पसरतो ना, तोंडाला एकदम पाणी सुटतं. तर इथे माझं तिकलं बनवून तयार झालेलं आहे. मस्तपैकी गरमागरम असं आंबट तिखट. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, जी तिरफळं आहेत ना ती तिरफळं तेलावरच घालायची, मग त्याचा फ्लेवर छान येतो. आणि दुसरी गोष्ट काय आहे, मासे ग्रेव्हीमध्ये सोडले ना की त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही, असेच शिजवून घ्यायचे. आणि शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतात ते. तर आज मी इथे कैरी घालून एकदम आंबट तिखटसं बांगड्याचं तिखलं केलेलं आहे. त्याच्याबरोबर गरमागरम वाफाळता असा भात इथे मी आणि भाकरी बनवलेली आहे. खूप सुंदर लागतं भाकरीबरोबर, तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता हे बांगड्याचं तिखलं. भाताबरोबर तर अप्रतिम लागतं. असाच चमचमीत खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.